त्याच्यामुळे शेजारीच का तुम्हाला?
थोडंसं बोलणार आहे. तर पाठीमागच्या वेळेस एक पालक मिटिंग होती, त्यामध्ये उकिरडे साहेब म्हणून येणार होते. थोडंसं उशीर झालता त्यांना यायला आणि वेळ पण झालता आणि मला पण काही काम असल्यामुळे, थकलेलो असल्यामुळे खुर्चीवर बसून बराच वेळ टुलकी यायला लागली होती.
तरी पण माझे काम चालू होते आणि दोन पालक माझ्या खुर्चीच्या पाठीमागच्या बाजूला बसलेले होते, त्यांच्यामध्ये संवाद चालू. तर आर्थिक नियोजनबद्ध आणि सुशिक्षित एक पालक होते, ते असे म्हणत होते की आपण एवढी फी भरतो, दहा वर्षापर्यंत मुलांची एवढी फी एवढी होती, हे जर पैसे आपण एस I P मध्ये गुंतवले, शेअर्स मध्ये गुंतवले आणि याची मोठी रक्कम झाली तर आपल्या मुलाला नोकरीची काय गरज लागायची, एवढे आपण काहीतरी उद्योग व्यवसाय करू शकतो, असं त्यांचा संवाद चालू होता. आणि दुसरे पालक जे होते ते थोडेसे वयस्कर आणि शेतीशी संबंधित होते. ते त्यांचं एक वाक्य होतं, ते म्हणले शेती आणि शिक्षणात गुंतवलेला पैसा कधीही वाया जात नाही, असं त्यांचं वाक्य होतं. आणि ते मी ऐकलं आणि मी थोडंसं जागा झालो. जागा म्हणजे जागाच होतो, मी थोडंसं आळस होईल. आणि मग सरासरी असे विचार करणारे पालक आहेत, अडीच हजार गुणिले वीस हजार, पंधरा हजार आणखी काय राहिले. आणि असे पण पालक आहेत की शिक्षणामध्ये गुंतवलेला पैसा वाया जात नाही आणि एकदम आलेली रक्कम आणि त्या मुलाला तर माहीत झाली आपल्यापाशी एवढी रक्कम आहे आणि एवढी कोटी आहे आणि त्याचा आता सध्या परिस्थितीमध्ये आता तुम्ही बघताय काय परिस्थितीमध्ये चालू आहे सध्या आणि कुणीकडे चाललेली आहेत मुलं आपली, त्या हिशोबाने आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये बसायचं आणि कुठलं पालक व्हायचं हे आपले आपण ठरवायचं, असं एक माझं मत आहे. दुसरी एक अशी भीती मला सुरुवातीपासून वाटायची की सरांनी सांगितलं त्याचं स्पष्टीकरण सगळं की ठीक आहे, आदर्शमध्ये एवढे विद्यार्थी आहे, एवढी कॉम्पिटिशन आहे, ninety point ninety ninety seven असे कॉम्पिटिशन, चार चार विद्यार्थी एका एकाचे येत आहेत आणि चालू आहे सगळ्या परीक्षा वगैरे अभ्यासक्रम, पण आपली मुलं इथून पुढे जाऊन I I टीला गेली, कोटाला गेली तर तिथं काय लेवलला बसतील किंवा तिथं कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतील, पुढं असतील की मध्ये असतील की मागं असतील, अशी एक भीती सतत मनात राहायची. आणि त्या दृष्टीने मी थोडंसं निरीक्षण केलं. आपले ते दास म्हणून पालक होते, त्यांची आता लातूरला मुलगी मला वाटतं मेडिकलला आहे आणि त्यांची अशी अचानक सहज भेट झाली संध्याकाळी. मी असं सहज विचारत असतो शाळेवर कुणी मुलगा आला पालकाला, हा तुमचा कितवीत आहे, मग तुमचा कितवा नंबर येतो, किंवा त्या मुलाला विचारत असतो की तू कितवीत आहे, कुठल्या तुकडीत आहे, किती तुझ्या क्लासमध्ये किती विद्यार्थी आहेत तुझ्यामध्ये, असं सहज माझी नेहमीची सवय आहे. असंच त्यांना गेटवरती विचारलं आणि म्हणलं, हा म्हणले मुलगी लातूरला आहे आणि काय अडचण नाही, तिला काहीतरी नाईन्टी फायच्या पुढे असतील मार्क, पण म्हणले तिथं I I B का काय कुठली संस्था सांगितली एवढं माझ्या लक्षात नाही, त्या संस्थेमध्ये दोन हजार विद्यार्थी आहेत पण त्यातल्या दीड हजार विद्यार्थ्यांना काही येत नाही म्हणले, नुसत्या पैशाच्या जोरावर आले, शिक्षणाच्या जोरावर आले. आणि आपल्या आदर्शची जी विद्यार्थिनी गेलेली आहे ती टॉप लेवलला सध्या म्हणले तिथं शिकत आहे आणि तिला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
त्यावेळेस मला जरा थोडंसं बरं वाटलं. म्हणलं ठीक आहे, आपली बी नाईन्टी नाईन्टी फायच्या लेवलला शिकतात म्हणजे कुठेतरी पुढे जाऊन काहीतरी म्हणलं फायदा होण्यासारखा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले कुंभार जिथून आपण कपडे घेतो त्यांच्या पण मुलीची मी चौकशी केली. म्हणलं सध्या तुमची मुलगी कुठं आहे, तिथं फोटो वगैरे बघितलं होतं इथं, तुमची मुलगी कुठं आहे म्हणलं सध्या शिकायला काय, तर त्यांनी सांगितलं एक मुलगी त्यांची टॉपला शिकते आणि एक मुलगीला थोडंसं म्हणजे टॉप लेवलच्या थोडंसं मागं, जिला की थोडी कमी मार्क असायची, ती सध्या इंदापूरला काहीतरी कॉम्प्युटरच्या बद्दल काहीतरी करते. तर त्यांनी असं सांगितलं की ज्या मुलीला इथं थोड्या टॉप लेवलच्या थोडी कमी मार्क पडायची तिथं त्या मुलीला चांगली चांगले मार्क पडतायत इथल्यापेक्षा, किंवा इथल्यापेक्षा तिला तिथं टॉप मार्क पडतायत. याचा अर्थ आपली जर सेकंड रँक मध्ये जरी मुलं असतील तरी पुढे जाऊन बाहेर आपली गेल्यानंतर ती फर्स्ट रँकला सुद्धा येऊ शकतात, कारण इथं कॉम्पिटिशन जास्त आहे, इथं कॉम्पिटिशन जास्त आहे, इथं टक्केवारी जास्त आहे, इथं मुलं जास्त आहेत, त्यामुळं घाबरायचं कारण नाही. सेकंड रँक मध्ये जरी मुलं असतील, फर्स्ट रँक मध्ये जरी असतील तर पुढे जाऊन एक दोन एक ऑब्झर्वेशन आहे. तिसरं ऑब्झर्वेशन आहे सरांबद्दल. सरांबद्दल एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीचं निरीक्षण असतं की ग्राउंडवरती एखादा खडा जर पडलेला असेल, एखादा खड्याचा तुकडा जरी पडला असेल तरी ते सरांचं इथून लक्ष असतं, ते खड्याचा तुकडा तिथं पडलाय ते मुलांच्या पायाला लागल तो उचला. बारीक बारीक गोष्टीवर, इतक्या बारीक बारीक गोष्टीवर संस्थेचं दहा वर्षापासून मी काम करतोय. एवढं सरांचं उत्कृष्ट नियोजन असतं, एवढं मुलांसाठी असतं आणि स्वतःसाठी काय नसतं. आणि आठ वर्षापूर्वी सात वर्षापूर्वी मी एकदा संस्थेवर आलो होतो सकाळी आठला. मला वाटलं मी लय लवकर कामाला आलो, सकाळी आठ वाजता म्हणजे माझ्या अगोदर कोण येत नाही कामाला. त्यावेळेस बघितलं तर माझ्या अगोदर सर हजर होते संस्थेवर. त्यावेळेस मी चकित झालो की मी आठ वाजता आलोय, एवढं आवरून एवढं उरकून सरांना एवढा मोठा कारभार सांभाळावा लागतोय, तरी न कंटाळता माझ्या अगोदर सर हजर. गेल्या पंधरा दिवसातली गोष्ट आहे, ऑफिसमध्ये सर आणि आम्ही दुसरे दोन सर काहीतरी ऑब्स्टॅकल नवीन सैनिक स्कूल बद्दल बोलत होतो. सात साडेसातचा टायमिंग असेल किंवा सातचा असेल टायमिंग. सरांची लहान मुलगी आली, बहुधा मॅडमलाच विचारायला लावला असेल की किती वेळ लागेल पप्पा. तर मोबाईलमध्ये आम्ही सगळे आता एस्टिमेशन बघत होतो आणि महत्वाच्या गोष्टीवर चर्चा थोडीशी चालू होती. आता माझ्यासारखा माणूस सुद्धा सात वाजता घरी निघून जातो, साधं काम करणारा, तरी पण सर म्हणजे पाच मिनिटं लागेल, पाच दहा मिनिटं लागेल, ठीक आहे म्हणजे. तेवढ्यात ती मुलगी गेली, तरी आमचा अर्धा तास वेळ गेला नंतर त्या बारीक सारीक गोष्टीवर निरीक्षण करण्यात, कुठल्या कुठल्या गोष्टीचं नियोजन करण्यात, पुढचा वेळ करण्यात, म्हणजे सरांचं नियोजन, सरांचा केलेला त्याग, सरांचा वेळ, या गोष्टीचं कोणीही मूल्यमापन करू शकत नाही. मी सगळ्या गोष्टी जवळून बघितलेल्या आहेत. आणि शेवटचा मुद्दा असा आहे, ते आता फी वाढी संदर्भात ठीक आहे, आता फी तर वाढलेलीच आहे, सगळ्या गोष्टी आहेत. जेवढं बाहेरून आपल्याला संस्था दिसते रंगरंगोटी केलेली, तसं आपण अजून बिल्डिंगला डेप्थमध्ये प्लास्टर नाही किंवा बिल्डिंगच्या बाहेरच्या बाजूने प्लास्टर नाही. त्यामुळं तेवढ्या संस्थेला आर्थिक नियोजन करणं, कर्ज घेणं, सगळ्या गोष्टी करणं. अजून एक मुद्दा मला असा विचारायचा आहे की वर्षभरामध्ये शैक्षणिक तक्रारी कुणी कुणी केल्या संस्थेकडं? शैक्षणिक तक्रारी, शिक्षणाबद्दल तक्रारी की या सरांना थोडंसं नीट शिकवता येत नाही, किंवा या सरांनी थोडंसं उच्चार बरोबर नाही, किंवा या सरांना थोडं कमी समजतं, किंवा या सरांचा मार्क कमी पडतात, असं शैक्षणिक तक्रारी याच्यामध्ये कुणी केलेली आहे का? कोण आहे का असं शैक्षणिक तक्रार केली की शे- तर याचं माझ्या हिशोबाप्रमाणे दोन अर्थ आहेत की शैक्षणिक तक्रार केली नाही याचा अर्थ एकतर तुमचं लक्ष काहीच नसावं, किंवा दुसरी गोष्ट संस्था इतकी उत्कृष्ट शिक्षक आणि इतक्या उत्कृष्ट पद्धतीने शिकवत असेल की तुम्हाला तक्रार द्यायची गरजच पडली नाही किंवा तेच असं झालं नाही. तर शैक्षणिक तक्रार तुम्ही करत जा. तुम्ही फी भरताना फी तर भरताना तुम्ही सगळे पैसे भरता, शैक्षणिक तक्रारी करत जा किंवा टिप्स तरी करत जा शैक्षणिक तक्रारीतल्या, की कुठला शिक्षक किती शिकवतोय किंवा कमी जास्त, थोडंफार वाईट वाटेल एखाद्या शिक्षकांना. तसे तर सगळे उत्कृष्ट शिकवतात शिक्षक, पण आता ज्यांची मुलं टॉप आहेत ना त्यांना काय समजत नाही. टॉप तर टॉपच आहेत, शिक्षक तर टॉपच शिकवतात, त्यामुळे काय समजत नाही त्यांना. पण ज्यांच्या मुलाला मार्क कमी पडतायत कमीत कमी त्यांनी तरी बघितलं पाहिजे की पुढे जाऊन आपल्या मुलाला मार्क का कमी पडतायत, शिक्षक कमी शिकवतायत की आपण कमी शिकवतोय. असे सगळे मुद्दे आहेत. जास्त मला काय बोलता येत नाही, कारण पुढे बोलण्याचा कधी प्रसंग येत नाही आणि कधी बोललेलं नाही. तर एवढंच बोलून सर्वांचे मी आभार मानतो आणि संस्था अतिशय उत्कृष्टरित्या सगळं काम करत आहे एवढंच सांगतो आणि मला इथं बोलण्याची दोन मिनिटं संधी दिली याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
तेवीस चोवीसच्या पालक सभेसाठी उपस्थित सर्व पालकांचं मी हार्दिक स्वागत करतो. विचार मंचावर उपस्थित आदर्श पब्लिक स्कूलचे संस्थापक, खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये शिक्षणाच्या उद्देशाने आणि ध्येयाने प्रेरित झालेले असं व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय सुरवसे सर. या संस्थेच्या प्रकल्प संचालिका सन्माननीय सुरवसे मॅडम, त्याचबरोबर माध्यमिक विभागाच्या विभाग प्रमुख सय्यद मॅडम, प्राथमिक विभागाच्या विभाग प्रमुख मुलानी मॅडम, त्याचबरोबर संस्थेच्या यशामध्ये, प्रगतीमध्ये, खरं म्हणजे संस्थेचं यश आणि प्रगती ही विद्यार्थ्यांच्या यशावर अवलंबून असते आणि या प्रगतीसाठी झटणारा या शाळेचा संपूर्ण स्टाफ. सरांनी माझ्या मुलाचा उल्लेख केला होता. बघा, माझ्या मुलाचं नाव शाक्य पांडुरंग माने, जो खरं म्हणजे माझी तुमच्याबद्दल तक्रार नाही सर, शाक्यचा सुद्धा फोटो तुम्ही द्यायला पाहिजे होता, कारण शाक्य हा तुमच्या शाळेचा विद्यार्थी आहे. बघा, ज्युनियर के जी पासून ते पाचवी पर्यंत शाक्य इथेच शिकायला, आता सुद्धा तो क्लासमध्येच आहे. खऱ्या अर्थानं म्हणजे काही अडचण नाही, माझी जी अडचण होती ती सांगायची तुम्हाला तुम्हाला की शाक्य त्याच्या वैयक्तिक बाबतीमध्ये थोडा बेशिस्तपणा त्याच्याकडे वाढलेला होता आणि मोबाईलवर कंट्रोल नव्हता. हुशार तर होता, परंतु त्याची तयारी चांगल्या पद्धतीने व्हावी कुठेतरी निवासी शाळेमध्ये जाऊन, त्या उद्देशानं सरांना मी विनंती केली होती. आणि आणखी एक बाब होती, माझ्या मित्राच्या शाळेचा पट कमी झाला होता, त्याला पाचवीचा विद्यार्थी पाहिजे होता, नाही तर त्याचीच तुकडी उडत होती, म्हणून मी सरांना विनंती करून शाक्यचा दाखला घेऊन गेलो होतो. आता मला सांगा, जो विद्यार्थी ज्युनियर पासून आज तागायत तिथं शिकतोय त्याच्या प्रगतीमध्ये कोणाचा हात असेल? निश्चितच या आदर्श परिवाराचा हात आहे. आणि म्हणून निश्चितपणे मी म्हणेन की जो मुलगा मी बोटाला धरून इथपर्यंत आणून सोडला होता त्या मुलाला निश्चितपणे एका चांगल्या दिशेला पाठवण्याचं काम या आदर्श परिवाराने केलेलं आहे. मग त्याला अगदी पहिलीपासून शिकवणाऱ्या डोळकर मॅडम असतील, त्याचबरोबर बारवले मॅडम असतील, सय्यद मॅडम असतील, आंबुलगेकर मॅडम असतील, आणखी सर्व शिक्षक, सर्वांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये झोपून दिलेलं आहे. सरांबद्दल जर सांगायचं झालं तर नाविन्याची कास धरलेलं व्यक्तिमत्व आहे, कारण अगदी दिल्लीपर्यंत सर जाऊन आले सगळ्या शाळा बघून, कुठे काय जास्त आहे, माझ्याकडे काय कमी आहे. स्वतःमध्ये कमी शोधणार शोधणारा माणूस हा निश्चितपणे म्हणजे कमी असतात अशी लोक, परंतु सरांनी अशा बारीक सारीक गोष्टीचं परीक्षण करून, निरीक्षण करून शाळा आणि संस्था अगदी प्रगतीपथावर कशा पद्धतीने जाईल आणि माझा विद्यार्थी कसा घडेल या दृष्टीने प्रयत्न केलेला आहे. आता यासाठी एक छोटीशी बोलकथा सांगेल. आपल्या सर्वांना माहित आहे, लोखंडाचं सोनं करणारा जो काल्पनिक दगड आहे त्याचं नाव काय? परीस. असा जो व्यक्ती असतो आणि त्याला परीस नेमका कसा असतो ते पाहायचं असतं. त्याच्या हातामध्ये एक लोखंडी साखळी असते, ती हातामध्ये ठेवलेली तो रस्त्याने त्याच्या ध्येयाने चाललेला असतो. मला परीस बघायचा म्हणून कसा येतो, मग दगड घेतो, घासतो, पुढे जातो, घेतो, घासतो, पुढे जातो. आणि कालांतराने पुढे गेल्याच्या नंतर बराच अवधी होतो आणि तेव्हा त्याला कंटाळा आला, तेव्हा तो बघतो तर त्या लोखंडाचं काय झालेलं असतं, सोनं झालेलं असतं.
म्हणजे त्याला परीस सापडलेला होता. निश्चितपणे मी असं म्हणेन की आपल्या विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये जो परिस्पर्श आहे तो देणारा व्यक्तिमत्व सुरवसे सरांचा आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण आपली मुलं, मी ठेवलेला विश्वास माझा शाक्य इथून बाहेर गेला अकॅडमीला तरी श्रावस्ती मी ज्युनियर के जी पासून इथंच ठेवलेले आहे. म्हणजे पुन्हा मला वाटतं की या संपूर्ण परिवाराचा परिस स्पर्श माझ्या मुलांना व्हावा, तो विश्वास मी ठेवलेला आहे. तसा विश्वास आपण सर्वांनी ठेवावा आणि आपल्या मुलांच्या भवितव्याबद्दल निश्चित राहावं, अशा प्रकारची या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण सर्व शेतकरी वर्गातले आहोत, म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तरी वेळात वेळ काढून थांबलो, त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. आणि आज मला दोन मिनिटं बोलण्याची तर संधी मिळाली त्याबद्दल सुरुवातीला तर मी सर्व शिक्षक वर्गांचे आभार मानते. माझा मुलगा म्हणजे आता सिक्स्थ इयर आहे. गेल्या वर्षी स्कूल चालू झाली, म्हणजे लॉकडाऊनच्या नंतर ज्यावेळेस शाळा चालू झाली त्यावेळेस त्याची परिस्थिती इतकी वाईट होती की म्हणजे एक दिवस असा येत नव्हता की त्याची तक्रार नाही. म्हणजे एक दिवस असं नाही की मॅडमचा फोन नाही आला किंवा मुलांनी मॅडमचा, म्हणजे सगळ्या शिक्षकांचे फोन यायचे की शिवतीर्थ असा करतोय, शिवतीर्थ असा करतोय. मग म्हणजे असं झालं की मनात एक कुठेतरी अशी भावना की आपण कमी पडतोय का, आपला मुलगा कमी पडतोय का, किंवा म्हणजे आपल्या मुलाबद्दल उगीचच न्यूनगंड म्हणजे शिक्षकांच्या मनात आहे का, पण असं नाही. मी ज्यावेळेस स्वतःच्या मुलाचं परीक्षण केलं त्यावेळेस माझ्याही लक्षात आलं की शिक्षक त्याला खूप सपोर्ट करतायत, शिक्षक खूप सपोर्ट करतायत, पण त्याच्यात ज्या गोष्टी आहेत त्याच्यात ज्या म्हणजे आपल्याकडून जे दुर्लक्ष झाले लॉकडाऊनच्या काळात ते ज्या त्याचे जे दुर्गुण आले त्याला आपण स्वतः पालक जबाबदार आहोत. शिक्षक त्यांच्या परीनं प्रयत्न करतायत. आणि मग मी बारगोले मॅडमना पण शब्द दिला की तुम्ही त्याला शंभर टक्के द्या, मी पण माझे शंभर टक्के त्याला देते आणि त्याचा रिझल्ट मी ऐंशीच्या पुढं म्हणजे तुमचीही तयारी ठेवा आणि माझीही तयारी ठेवते. आणि तसंच झालं, ज्या दिवशी रिझल्टचा दिवस उगवला तो मुलगा शहाऐंशी टक्के मार्क घेऊन बाहेर आला. जो मुलगा म्हणजे ज्याला पाचवीच्या वर्गात ऍडमिशन घेतलं त्यावेळेस अ आणला सुद्धा येत नव्हता. आणि हे हे सगळं माझं कष्ट नाही, हे सगळं कष्ट संस्थेचं आहे, शिक्षकांचं आहे. मी फक्त त्या कष्टाला एक म्हणजे थोडासा आधार देण्याचा प्रयत्न केला. मी खचून गेले होते, माझ्यात ही कसलीच जिद्द राहिली नव्हती. असं वाटतच नव्हतं की माझा मुलगा एवढी प्रगती करेल किंवा त्याच्यात एवढा बदल होईल. म्हणजे इतक्या सवयी म्हणजे इतक्या सवयीत बदल झाला, मोबाईल न घेणं, घेणं, घरात व्यवस्थित राहणं. मुळात तो खोटं पण बोलायचा, मी माझा मुलगा आहे म्हणून त्याची काही गोष्ट लपवून ठेवत नाही. पण आज तो असा आहे, त्याच्याकडून कितीही मोठी चूक होऊ दे तो मान्य करतोय, आई मी हे केलं. हे सगळं श्रेय शिक्षकांना जाते, त्याच्या वर्ग शिक्षकांना जाते, शाळेला जाते. त्याबद्दल मी शाळेचे आणि शिक्षकांचे इतके मनपूर्वक आभार मानते ना, माझ्याकडे बोलण्यासाठी शब्द नाहीत. राजहंस पक्षी पाणी आणि दूध वेगळं करतो, तसं माझ्या मुलाचं या संस्थेने करून दिलंय. म्हणजे तो स्कॉलरशिपला बसला, म्हणजे त्याच्या परीनं त्यानं खूप छान पेपर सोडवला, छान मार्क्स मिळवले, हे सगळं श्रेय शिक्षकांचं आहे.
माझा दुसरा मुलगा मी सीबीएसई पॅटर्नला घातला, डायरेक्ट आम्ही त्याला सेकंडला आणून सीबीएसई ला घातलं. ज्याला ए फॉर ऍपलच लिहिता येत नव्हता तो मुलगा आज ऐंशी पर्यंत गेला. हे सगळं श्रेय शिक्षकांचे. म्हणजे मी सर्व पालकांना एवढं सांगू इच्छिते की पालकांच्या पेक्षाही शिक्षक खूप मोठी जबाबदारी पार पाडतात. आणि खूप मला म्हणजे मला आज इतकं बोलावंसं वाटतंय, कारण जे माझ्या मुलात चेंजेस झाले, जे माझ्या मुलाला बदल झाले, जो मुलगा मी स्वतःचा अनुभवला होता आणि जो आज वर्षानंतर अनुभवते तो फक्त आदर्शमुळे. रिझल्टच्या दिवशी, गेल्या वर्षी रिझल्टच्या दिवशी मी सुरवसे सरांना मुला मुलाकडे म्हणजे मुलाला घेऊन गेले सरांकडे. मग माझ्या मिस्टरांची आणि सरांची काहीतरी व्हॉट्सअपवर वगैरे चॅटिंग, सरांनी त्या दिवशी मुलाला सांगितलं वडील राजकारणात आहेत पण तू ते डोक्यात घेऊ नको. मी तेच वाक्य मुलाला महिन्यातून एकदा तरी ऐकवते. सर काय म्हणले ते आठवते ना, तुझे बाबा राजकारणात आहेत पण तू ती हवा डोक्यात चढू देऊ नको. आणि मुलगाही ती गोष्ट लक्षात ठेवतोय. म्हणजे जसा वटवृक्ष किंवा आपण म्हणतो कल्पवृक्ष असतोय, तो आपल्या सगळ्या इच्छा सगळ्या आकांक्षा पूर्ण करतोय. माझ्या माझ्या मुलांबद्दलच्या ज्या अपेक्षा होत्या ना त्या शाळेनं पूर्ण केल्या. इथून पुढचं सांगत नाही, पण जो पाया भक्कम करण्याची वेळ असते ना ती या संस्थेनं माझ्या मुलांची पूर्ण केली. त्यामुळे मी शतशः आभार मानते. इतकी ऋणी राहील ना आयुष्यभर खरंच. म्हणजे माझ्या पर्सनल लाईफमध्ये पण एवढे प्रॉब्लेम होते, एवढ्या सगळ्यातून मला मुलांकडे पाच मिनिटं लक्ष द्यायला वेळ नव्हता. त्या काळात त्या संस्थेनं माझ्या मुलांना खूप मोठा आधार दिला, त्यांच्यात खूप मोठे बदल केले आणि त्यांना यशाच्या एका पायरीवर नेऊन ठेवलं की जिथून ते माघारी येऊ शकत नाही. त्यामुळे मी आणखी एकदा सुरवसे सर सर्व शिक्षकांचे मनापासून आभार मानते. काही चुकल्यास क्षमा मागते. धन्यवाद.
मानस शिंदे दीडशे श्रीगिरी दीडशे पैकी एकशे बेचाळीस राज्याच्या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकाने यामध्ये पाचव्या क्रमांक मिळवलेला आहे. शिरसट दीडशे गुणांपैकी पालकांनी या विद्यार्थ्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. दीडशे गुणांपैकी एकशे बेचाळीस गुण मिळवून केलेला आहे. सरांचा त्याच्याकडून ट्रॉफी आणि प्रमाणपत्र आल्यानंतर पुन्हा एकदा होणार आहेत. सूर्यवंशी एकशे अडतीस गुण, जिल्हा आहे एकशे छत्तीस गुण, एकशे चौतीस गुण मिळवून जिल्ह्यामध्ये नवव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहे. ऑलिम्पियाड आणि मॅथ्स ऑलिम्पियाडमध्ये राज्यात चौदावा क्रमांक मिळवण्याचं काम राजेशने केलेलं आहे, त्याबद्दल त्याचा सन्मान होत सन्मान होत आहे. महाराष्ट्र शासन कला संचालनालयाच्या वतीने घेण्यात करायचं आहे. साठी पाच गुण आणि सी ग्रेडसाठी तीन गुण असे गुण युवकने.